लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
धर्म पंथ जात एक जाणतो मराठी.
एवढ्या जगात माय मानतो.
तलवारीच्या पातीला घासल्याशिवाय धार नाही, तलवारीच्या पातीला मराठीशिवाय अर्थ नाही, महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाने पावन झालेल्या संत तुकाराम महाराज आणि विविध संतांच्या शिकवणीने प्रेरित झालेल्या कुसुमाग्रज आणि विविध साहित्यिकांच्या साहित्याने समृद्ध झालेल्या महाराष्ट्राच्या मराठमोळ्या मातीत जन्मलेल्या मराठी मावळ्यांनो, आज आपण मराठी राजभाषा दिन साजरा करत आहोत. या
कविता, नाटक, कथा असे विपुल प्रमाणात लेखन करून मराठी साहित्याला समृद्ध केले आहे. त्यांच्या कविता निखत आनंदाबरोबरच समाजाला जगण्याची प्रेरणा देतात. विशाखा या त्यांच्या गाजलेल्या काव्यसंग्रह समाज व रसिकांवर अक्षरशः गारूड केले. याच पुस्तकाला ज्ञानपीठ हे नाव देण्यात आले. कशास आई भिजविशी डोळे, कशास आई भिजविशी डोळे, उजळ तुझे बाळ रात्रीच्या गर्भात उदयाच्या, असे उषःकाल. अशा तेजस्वी कविता आजही आपल्याला स्फूर्ती देतात. अनेक विषयांवरच्या त्यांच्या कविता सामाजिक भान तर राखतातच, पण एक रसिक म्हणून त्या अत्युच्च आनंदाची अनुभूतीही देतात. त्यांच्या कवितांसोबत त्यांचे नटसम्राट देखील खूप प्रसिद्ध आहेत. दरवर्षी 27 फेब्रुवारीला सारा महाराष्ट्र यांचा जन्मदिवस म्हणून राजभाषा दिन म्हणून साजरा करतो. कवी
बाई सुपात जोंधळ घोळीते.
सुपात जोंधळ घोळीते, बाई सुपात जोंधळ घोळीते.
मारुनी गोटा टुकुनी कुटा, मारुनी गोटा टुकुनी कुटा, जात्यावर दळण दळीते, बाई जात्यावर दळण दळीते. दळण उरकून सारवण झालं, करण कुंकू घेऊन फुलं, अंगणी तुळस पूजिते, बाई अंगणी तुळस पूजिते.
अंगणी तुळस पूजिते, बाई अंगणी तुळस पूजिते.
तुळशी माईला लावून टिळा, मळीत पीठ घेऊन थाळा, चुलीवर भाकरी भाजीते, बाई चुलीवर भाकरी भाजीते.
चुलीवर भाकरी भाजीते, बाई चुलीवर भाकरी भाजीते.
पाण्याची राहिली एकच खेप, दिसांवरती घेतली झेप, गोजीरा वासरू सोडीते, बाई गोजीरा वासरू सोडीते.
होळी पण साजरी करतायत.
तरी त्यांचा मृत्यू आपल्या गावाजवळून 7 किलोमीटर अंतर असणाऱ्या शिरवाडे या गावामध्ये झाला. आपल्यासाठी अतिशय महत्वाची आणि भाग्याची अशा प्रकारची ती गोष्ट आहे. त्यांचं शिक्षण पिंपळगावच्या दगडी शाळेमध्ये या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून उलट आपला उर आनंदाने या ठिकाणी भरून आला पाहिजे की संपूर्ण महाराष्ट्राचे मराठी भाषा गौरव दिनाचे प्रतिनिधित्व करणारे इतकी मोठी महान व्यक्ती आपल्या गावाजवळ, अगदी जवळ त्या ठिकाणी आपल्या जवळ राहिली, शिकली, याचा आपल्याला अभिमान पाहिजे. त्यांनी अतिशय छान अशा प्रकारचं ग्रंथसंपदा लिहिलेली आहे. त्यामध्ये प्रसिद्ध असेल तर नटसम्राट, प्रवासी पक्षी, ययाती आणि देवयानी अशा प्रकारचं त्यांनी हे लेखन केलं. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबरोबर काळाराम मंदिरामध्ये जो सत्याग्रह झाला, त्या सत्याग्रहामध्ये देखील ते अग्रणी अशा प्रकारचे होते. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळविन, असे म्हणणारे संत ज्ञानेश्वर. मित्र हो, आपल्या भाषेचा आणि अनेक इंद्रियांचा संबंध येत असतो. संत ज्ञानेश्वरांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचं उदाहरण दिलेलं आहे का सगळे जे अवयव आहे आमच्या शरीराचे, त्या मराठी भाषा जी अमृताहूनही गोड अशा प्रकारची आहे आणि ती माझीच आहे. यावरून आमची जी श्रवणी म्हणजे जीभ आहे, सॉरी कान आहे, तो देखील भांडायला लागला का मराठी भाषा मला फक्त ऐकण्यासाठी आहे. आमची रसना म्हणजे जीभ, ती देखील भांडायला लागली. ती म्हणते की ते फक्त बोलण्याचा विषय आहे. तर आमचे डोळे देखील भांडायला लागले का भाषा हा फक्त बघण्याचा विषय आहे. अशा प्रकारची कल्पना करून मराठी भाषेची अतिशय सुंदर अशा प्रकारची त्यांनी कविता आपल्यासमोर या ठिकाणी दिलेली आहे. अनेक संतांनी आमची मराठी भाषा अतिशय समृद्ध आणि सुदृढ अशा प्रकारची केलेली आहे. संत ज्ञानेश्वरांचं नाव त्यामध्ये अग्रणी या ठिकाणी घेतलं जाईल. संत ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका नावाचा ग्रंथ दिला, त्याला आपण ज्ञानेश्वरी असं देखील म्हणतो. संस्कृत भाषेमध्ये असणारी गीता सामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्याचं महान कार्य संत ज्ञानेश्वरांनी आपल्या त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. ओम नमो जी आद्य अशा प्रकारची सुरुवात त्यांनी केली आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं पसायदान जगाच्या कल्याणासाठी त्यांनी मागणी करून ते पसायदानाने आपल्या या ज्ञानेश्वरीचा त्यांनी शेवट केलेला आहे. आपली मराठी भूमी अतिशय संतांनी भरभरलेली अशा प्रकारची विपुल प्रमाणामध्ये असणारी भूमी आहे. त्यामध्ये संत नामदेव, संत गोरा कुंभार, चोखामेळा, जनाबाई, तुकाराम, दामाजी पंत, एकनाथ, निवृत्तीनाथ, समर्थ रामदास यांनी आमची मराठी भाषा अतिशय समृद्ध अशा प्रकारची करण्याचा प्रयत्न केला. तुकाराम महाराजांची गाथा प्रसिद्ध आहे. रोज संध्याकाळच्या वेळेस आणि सकाळच्या वेळेस तुकाराम महाराजांचे अभंग आमच्या कानावर पडत मंदिरांमध्ये आम्ही या ठिकाणी मोठे झालेलो आहोत. संत एकनाथांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचे भारुडा या ठिकाणी लिहिलेले आहे. ते म्हणतात, असा कसा देवाचा देवबाई ठकडा, देव एका पायाने लंगडा. अशा प्रकारचे त्यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारचे काव्य रचना केलेले आहे. निवृत्तीनाथांची समाधी आमच्या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. अशा या संतांनी आमची मराठी भाषा अतिशय समृद्ध अशा प्रकारची केली. समर्थ रामदासांनी शिवथर घळ रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अतिशय सुंदर अशा प्रकारचे मनाचे श्लोक त्यांनी लिहिलेले आहे. मना सज्जना तू भक्ती पंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजो तो स्वभावे, जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते भावे करावे, असे सांगणारे समर्थ रामदास या ठिकाणी होते. कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी असे सांगणारे संत एकनाथ या ठिकाणी होते. हा एकनाथ म्हणतात, संस्कृत भाषा देवे केली, मराठी काय चोरापासून आली, असे ठणकावून जगाला सांगणारे संत एकनाथ या ठिकाणी होते.
मित्रांनो, मराठी भाषेचा जो शिलालेख अतिशय प्राचीन अशा काळामध्ये श्री चामुंडेराये करविले, गंगाजय सुत्ताले करविले, हे चंद्रगुप्त मौर्याच्या काळामध्ये श्रवण बेळगोळ या ठिकाणी कर्नाटक राज्यामध्ये एक अतिशय उंच आपल्या भारतातली 2 नंबरची उंच असणारी मूर्ती, तिथं लिहिलेला हा शिलालेख 1000 वर्षाचा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. शिवाजी महाराजांच्या काळात देखील आमची मराठी भाषा अतिशय समृद्ध अशा प्रकारची होत गेली. शिवाजी महाराजांच्या काळात आमच्या मराठी भाषेवर उर्दूचा प्रभाव होता. पेशव्यांच्या काळामध्ये पेशव्यांनी उर्दू भाषेचा त्याग करून संस्कृत भाषेचा त्या आपल्या मराठी भाषेवर प्रभाव ठेवला. इंग्रजांच्या काळामध्ये आमच्या मराठी भाषेवर इंग्रजी भाषेचा प्रभाव राहिला, तो आजतागायत या ठिकाणी आहे. मित्रांनो, अतिशय भाग्याची गोष्ट अशी की आमच्या मराठी भाषेला अभिजात अशा प्रकारच्या भाषेचा दर्जा या ठिकाणी मिळालेला आहे. अतिशय जुनी अशा प्रकारची भाषा. महिमभट जे होते, महिमभटांनी लीळा चरित्र नावाचा अतिशय सुंदर अशा प्रकारचा ग्रंथ या मराठी भाषेमध्ये लिहिलेला आहे. भारतामध्ये जेवढे ग्रंथालय असतील त्याच्यातले जवळजवळ 25% ग्रंथालय एकट्या महाराष्ट्रामध्ये आहे, याचा आम्हाला अभिमान या ठिकाणी पाहिजे. लोकमत हे देशातल्या चौथ्या क्रमांकाचं दैनिक या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातून प्रसिद्ध होतं. मराठीमध्ये अनेक विश्वकोश लिहिले गेले, मराठीमध्ये चरित्रकोश लिहिले गेले, तत्वज्ञान कोश या ठिकाणी लिहिले गेले, संस्कृती कोश या ठिकाणी लिहिले गेले. पहिला ग्रंथ सप्तशती 2000 वर्षापूर्वीचा या ठिकाणी लिहिला गेला. मुकुंदराज यांनी वेग सिंधू सारखा अतिशय सुंदर अशा प्रकारचा ग्रंथ या ठिकाणी लिहिला. सगळ्यात जास्त आमच्या मराठी भाषेमध्ये जर भर घातली असेल तर ते आहे महानुभाव पंथ. यांनी अतिशय सुंदर अशा प्रकारच्या काव्य रचना करून आमची मराठी भाषा समृद्ध अशा प्रकारची केली. शिवाजी महाराजांनी देखील, शिवाजी महाराजांच्या काळात मराठी भाषा अतिशय उच्च कोटीची त्या ठिकाणी बोलली जात. ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी आमच्या मराठी साम्राज्याचं निर्माण केलं, त्या मराठी साम्राज्यामध्ये स्वराज्याची भाषा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेची निवड त्यांनी केलेली होती. 1400 शब्दांचा राज्य व्यवहार कोश त्यांनी त्या काळामध्ये बनवलेला होता. ज्यावेळेस मराठ्यांचं राज्य पाकिस्तान बांगलादेश पर्यंत होतं, त्या पाकिस्तानी बांगलादेश पर्यंत देखील आमची मराठी भाषा या ठिकाणी बोलली जायची. आज आमच्या भारतामध्ये 22 भाषा या ठिकाणी बोलल्या जातात. त्यापैकी तिसऱ्या क्रमांकावर आमची मराठी भाषा आमच्या या भारत देशामध्ये आहे आणि जगामध्ये 9व्या क्रमांकावर मराठी भाषा बोलली जाते. मराठी भाषा बोलणारे 14 कोटी लोक आज या पृथ्वीवर आहे, याचा आम्हाला सार्थ अशा प्रकारचा अभिमान आहे. त्याचबरोबर बघा, एक सूर एक ध्यास छेडितो मराठी, एक संग एक बंध छेडितो मराठी, बघा, मराठी भाषा आमच्या महाराष्ट्राची शान आहे. भजन कीर्तनातून आमचं भान या ठिकाणी हरपून जात असत. अशा ह्या माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, जिचा संघाने जागल्या दर्या खोऱ्यातील शिळा, अशी ही आमची महान मराठी भाषा, आमची मातृभाषा, हिच्याबद्दल आम्हाला निश्चितच अतिशय आमच्या हृदयामध्ये, आमच्या उरामध्ये अभिमान आहे आणि तो कायम राहील अशा प्रकारची इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मला 9वी बच्या वर्गाने या ठिकाणी बोलण्याची जी संधी दिली त्यांचे आभार मानून माझ्या शब्दांना, माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.
सर्वात्मका शिवसुंदरा, सर्वात्मका शिवसुंदरा, स्वीकारया अभिवादना, स्वीकारया अभिवादना. तिमिरातुनी तेजाकडे, तिमिरातुनी तेजाकडे, प्रभु आमुच्या निजीवना, प्रभु आमुच्या निजीवना, प्रभु आमुच्या निजीवना. सर्वात्मका शिवसुंदरा, सर्वात्मका शिवसुंदरा. सुमनात तू गगनात तू, सुमनात तू गगनात तू, ताऱ्यांमध्ये फुलतोस तू, ताऱ्यांमध्ये फुलतोस तू, सद्धर्मचे जगतामध्ये, सद्धर्मचे जगतामध्ये, सद्धर्मचे जगतामध्ये. चोहीकडे रूपे तुझी, चोहीकडे रूपे तुझी, जाणीवही माझ्या मना, जाणीवही माझ्या मना, जाणीवही माझ्या मना. सर्वात्मका शिवसुंदरा, सर्वात्मका शिवसुंदरा. अत्यंत
ऐका ऐका तो सुतानो, माय बापाची कहाणी, ऐका ऐका दोस्तानो माय बापाची कहाणी. बाप नारळी खोबर, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी. बाप कष्ट करी माझा, करी रान हिरवगार, माय हरीन काळीज पिका जपती फार. बाप कष्ट करी माझा, करी रान हिरवगार, माय हरीन काळीज पिका जपती फार. बाप शिवाराचा धनी, बाप शिवाराचा धनी, माय धनाची हो राणी. माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी. एकदा माय बापामधी, एकदा माय बापामधी अशी पैंज हो लागली. मुलगा कसा होतो, मुलगी कशी होते, मुलगा असेल की मुलगी असेल. एकदा माय बापामधी अशी पैंज हो लागली, सांग कोणावानी पोर आहे कोणाची सावली. वडिलांनी आईला विचारलं काय, एकदा माय बापामधी अशी पैंज हो लागली, सांग कोणावानी पोर आहे कोणाची सावली. तवा हसून माय म्हणे, काय उत्तर दिलं असेल आईने? तेव्हा हसून माय म्हणे, थोडं थोडं दोघावानी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी. आणि आता मुलं मोठी झालीत, मुलींचे लग्न वगैरे, आणि हे सगळं दुःख सोसताना वडील आणि आई यांचा जीव काय म्हणतो या एक शेवटच्या कडव्यामध्ये. जीव लावती या माय मन मायेच निराळ, जीव लावती या माय मन मायेच निराळ, बाप लपवितो डोळा जवा येतो या वघाळ, बाप लपवितो डोळा जवा येतो या वघाळ, ओला मायेचा पदर, ओला मायेचा पदर, पुसे डोळ्यातलं पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी, माय नारळाच पाणी. ऐका ऐका दोस्तानो माय बापाची कहाणी.
बाप नारळी खोबर, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी, माय नारळाचं पाणी. धन्यवाद.
आज कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनानिमित्त हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. ठिकठिकाणी मोठमोठे असे कार्यक्रम आहे. मराठी भाषा दिन, ह्या वर्षाच्या मराठी भाषा दिनाचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या ह्या मराठी भाषेला एक वेगळं स्थान दिलेलं आहे, वेगळं स्थान प्राप्त झालेलं आहे. या स्थान प्राप्त करण्यासाठी ज्यांनी कष्ट घेतले या सर्वांना आपण पहिल्यांदा नमस्कार करू. आणि हे जे काही स्थान प्राप्त करून दिलेले हे टिकवण्याचं काम आपलं आहे. या मराठी भाषेमध्ये किती संस्कृती दडलेली आहे, तिला जो लाभलेला जो काही सांस्कृतिक वारसा आहे, काय त्या काव्य आहे, काय त्या ओव्या आहे, किती छानपैकी सादरीकरण केलं बघा नववी बच्या मुलींनी. जात्यावर दळणारी स्त्री, वासराला चारा घालणारी स्त्री, भाकरी चुलीवर भाकरी थापणारी स्त्री. तुम्ही उलट हे जपून ठेवलं पाहिजे बरं मुलांना. आम्ही अनुभवलेलं आहे स्वतः. तुम्ही जर हे जपून ठेवलं तर खऱ्या अर्थानं जो मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा दिलेला आहे ते सार्थकी होईल.